Audio Jungle.
गोंदियाच्या शिवशाही बस अपघातात घोटी येथील सय्यद कुटुंबातील दोघांचा मृत्यू, दोघे जण जखमी. लग्न कार्यासाठी गेलेले कुटुंब झाले बस अपघातात उद्ध्वस्त. मृतकांच्या कुटुंबियांना खासदार प्रशांत पडोळे यांनी दिली सांत्वन भेट. गोंदिया. गोंदिया जिल्ह्यात काल शिवशाही बस अपघाताची दुर्दैवी घटना घडली. या अपघातात 11 जणांचा मृत्यू झाला असून 26 लोक जखमी झाले आहेत. या दुर्घटनेमध्ये अनेकांनी आपले पालकत्व गमावले. गोरेगाव तालुक्यातील घोटी येथील सय्यद कुटुंब एका लग्न कार्यासाठी साकोली येथे गेले होते. लग्नकार्य उरकून ते साकोलीवरून शिवशाही बसचा प्रवास करीत आपल्या गोरेगाव घोटी या गावाकडे येण्यासाठी निघाले. पण या अपघातामध्ये सय्यद कुटुंबातील कर्ता पुरुष आणि महिला असे दोघेही मृत्यू झाले. तर याच अपघातात मृतक असगर अली यांचा एकुलता एक मुलगा व आई जखमी झाली आहे. तर अपघातातील आईवडिलांचा मृत्यू झाल्याने मुलगा अत्तर अली हा पोरका झाला आहे. भंडारा गोंदिया लोकसभेचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आज सय्यद कुटुंबियांना भेट देत त्यांचे सांत्वन केले. या प्रसंगी माजी आमदार दिलीप बनसोड, शरद पवार गटाचे रविकांत बोपचे, सभापती मनोज बोपचे, मलेशा मेरोला, जगदीश येरोला, माजी नगराध्यक्ष आशिष बारेवार आदी यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.